आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्र उत्सवाला आता सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा अत्यंत प्रभावी असतो. नवरात्रीतल्या प्रत्येक दिवशी अनेक उपाय, सेवा या केले जा केल्या जातात. कारण बघा, या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केलेली जी सेवा आहे आपल्या कुलदेवीची ती कधी वाया जात नाही आणि ते आपल्याला वर्षभर आपल्या कामांमध्ये यश मिळवण्यासाठी, आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी या नऊ दिवसांमध्ये जी आपण सेवा करतो ती अत्यंत प्रभावी ठरते. वर्षभर आपल्याला कशाची कमतरता राहत नाही, आपली प्रगती होत जाते, आर्थिक प्रगती होत जाते. काही आपल्या अडचणी असतात तर त्या देखील दूर होतात. त्याचबरोबर आपल्या कामामध्ये अडचणी येत नाहीत. त्यामुळे बघा, या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी, आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला या नऊ दिवसांमध्ये अवश्य काही प्रभावी उपाय करायचे आहेत. कारण या नऊ दिवसांमध्ये नवरात्रीच्या देवी तत्व जे असतं ते जागृत असतं आणि आपण केलेले उपाय हे शंभर टक्के फलदायी ठरतात. त्यापैकीच आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे आणि अत्यंत प्रभावी असा दोन विड्यांच्या पानांचा हा उपाय आहे. तर नक्की सर्वांनी करा. तुम्ही कुठल्याही माळेला हा उपाय करू शकता. आज व्हिडिओ बघितलाय, आज तुम्ही लगेच करू शकता, उद्या बघितलाय करू शकता, अगदी तुम्ही दसऱ्यापर्यंत कधीही हा उपाय करू शकता, कारण हे अत्यंत प्रभावी असे दिवस आहेत. वेळ कुठली तर तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त महिलांनी पिरियड्समध्ये करू नका. त्याचबरोबर सूतक असेल, विटाळ असेल त्यामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर उपाय कसा आहे ते आपण बघूया. त्यासाठी दोन ताजी विड्याची पानं लागणार आहेत. नवीन विकत आणा तुम्ही, त्याचं देठ असलं पाहिजे. किडलेली पानं, खराब झालेली पानं, शिळी पानं वापरू नका. उपायासाठी एक दोन रुपयाची पानं तुम्ही विकत आणा आणि दोन फक्त आपल्याला विड्याची पानं लागणार आहे. स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, कुंकू लागणार आहे आणि हळद. एका वाटीमध्ये थोडं थोडीशी हळद घ्या, कुंकू घ्या आणि पाण्यामध्ये ते मिक्स करा. आता आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यासमोर बसा, घट असेल त्यासमोर बसा. यापैकी काहीच नाही आहे तुमच्या घरामध्ये, काही हरकत नाही, फक्त देवघरासमोर बसा. बघा, कुलदेवीची फोटोज किंवा मूर्तीच पाहिजे हा उपाय करायला असं काही नाही. पूर्ण श्रद्धेने जेव्हा तुम्ही उपाय करता तेव्हा कशाचीही आवश्यकता लागत नाही. फक्त पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यासाठी अशा प्रकारे दोन जी विड्याची पानं आहेत ती आपल्या हातावरती घ्यायची आहेत आणि जे हळद आणि कुंकू मिक्स करून आपण तयार केलेलं आहे तर त्याने आपल्याला काडीच्या मदतीने ह्रीम हा देवीचा बीजमंत्र लिहायचा आहे. काय तर ह्रीम हा बीजमंत्र लिहायचा आहे कुंकुवाने. म्हणजे जो मऊ भाग असतो पानाचा तर त्यावरती तुम्हाला ह्रीम असं लिहायचं आहे. एकावर एक दोन पानं ठेवायची आहेत आणि जे वरचं पान आहे त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, ह्रीम लिहायचं आहे. आता काही जण विचारतील, ताई दोन्ही पानांवर ह्रीम लिहायचं का? तर नाही, एका पानावर दुसरं पान ठेवा आणि वरचं जे पान आहे त्यावरती फक्त आपल्याला कुंकवाने असं ह्रीम लिहायचं आहे. ते थोडंसं कोरडं होऊ द्यात. एखादं ताम्हण डिश घ्या, थोडेसे तांदूळ खाली ठेवा, त्यावरती पानाची ही जोडी ठेवा. देठ देवांकडे करायचं आहे, आपल्याकडे नाही. ह्रीम लिहिलेली ही पानं जी आहेत किंवा जे जोडपान ठेवलं आणि त्यावर आपण ह्रीम लिहिलेलं आहे तर एखाद्या डिशमध्ये थोडेसे तांदूळ पसरा, त्यावरती हळद कुंकू वाहून ही पानं त्यावरती ठेवायची आहेत. आता बघा देठं पुढं करायचे आहेत आपल्याला. आता सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. चांगल्या लवंगा यासाठी लागणार आहेत. चांगले फूल असलेल्या, तुटलेल्या, खराब झालेल्या अशा लवंगा वापरू नका, चांगल्या बघून घ्या. सोळा लवंगा आणि एक सुपारी लागणार आहे. आता काय करायचं आहे तर सुपारी जी आहे ती स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. सुपारीला दुधाने आणि पाण्याने अभिषेक करून घ्या आणि अभिषेक करत असताना आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा जप करायचा आहे आणि तीन वेळा पाण्याने, तीन वेळा दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. सुपारी चांगली कोरडी करून घ्यायची आणि ज्या पानावरती ह्रीम लिहिलेलं आहे त्यावरती थोड्याशा अक्षता व्हायच्या, त्यावर हळद कुंकू व्हायचं आहे, त्यावरती ही सुपारी ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर सोळा ज्या लवंगा घेतलेल्या आहेत आपण त्या हातामध्ये घ्यायच्या, एखाद्या वाटीमध्ये घेतलं तरी चालेल. त्यानंतर उजव्या हाताने एक लवंग उचलायची आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणत त्या सुपारीच्या तिथे लवंग अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हणायचा. नवार्णव मंत्र जो आहे कुलदेवीचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. आणि पुन्हा दुसरी लवंग अर्पण करायची. अशा प्रकारे सोळा लवंगांसाठी सोळा वेळा हा नवार्णव मंत्र म्हणायचा. एक एक लवंग घेऊन आणि सुपारीच्या जवळ तो ती लवंग अर्पण करायची. आता हे सगळं अर्पण केल्यानंतर हात जोडून कुलदेवीचं स्मरण करायचं. आपल्या कुलदेवांना स्मरण करून आपण आपली इच्छा जी आहे ती बोलून दाखवायची. काहीही इच्छा असेल तुमची, धनप्राप्तीसाठी असेल किंवा संततीप्राप्तीसाठी असेल किंवा अजून तुम्हाला जमीन घ्यायची आहे, प्रॉपर्टीसाठीची असेल, गाडीसाठी असेल किंवा काहीही तुमची इच्छा असेल, मुलांसाठी असेल तरी तुम्ही ती बोलून दाखवू शकता. आणि कुलदेवीला प्रार्थना करायची की हे कुलदेवी, माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर वर्षभर माझ्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी राहू देत, आरोग्य राहू देत अशी प्रार्थना करायची आहे. कशाची कमी पडू देऊ नको, तुझा आशीर्वाद, तुझी कृपादृष्टी माझ्या कुटुंबावरती राहू दे, मला अखंड सौभाग्य मिळू देत, माझ्या मुलाबाळांची प्रगती होऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे जे पान आहे रीम लिहिलेलं, त्यावरती आपण सुपारी आणि लवंग अर्पण केलेले आहे. तर ते पान आपल्याला तिथे दिवसभर ठेवायचं आहे. ज्या माळेला तुम्ही हा उपाय करणार आहात किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ज्या दिवशी करणार असाल तुम्ही हा उपाय, दिवसभर तुम्ही ते पान हे साहित्य तिथेच राहू द्यात. संध्याकाळी केलेला असेल उपाय तर एक तीन चार तास किंवा एक तास तरी तिथेच तुम्हाला हे साहित्य ठेवायचं आहे. धूप दीप आपल्याला दाखवायचं आहे विड्याच्या पानांना आणि जे साहित्य आपण ठेवलं आहे त्या सगळ्याला धूपदीप पण दाखवायचं आहे दिवसभर अशा प्रकारे किंवा एक तास कमीत कमी ते तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर ज्या ताटामध्ये आपण जी विड्याची पानं ठेवलेली आहेत, हे सगळं सुपारी लवंग अर्पण केलेले आहे, ते पूर्ण ताट तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमची जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. आणि जे पानांचे देठ आहे ते दक्षिण दिशा सोडून बाकी कुठल्याही दिशेला तुम्ही तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर करू शकता किंवा अशी जागा आहे जिथे तुम्ही महत्त्वाच्या तुमच्या वस्तू ठेवत आहात, कागदपत्रे आहेत, तिथे तुम्ही ते जे ताट आहे किंवा ताम्हण आहे ते ठेवू शकता. रिमलेली पान आणि त्याचबरोबर सुपारी लवंगा जे आहेत ते त्या ठिकाणी ठेवायचे तुम्हाला. आता नवरात्र होईपर्यंत तुम्हाला ते तिथेच ठेवायचं आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी एक चांदीची वाटी घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला ही सुपारी आणि सोळा लवंगा ज्या आहेत तर ते सगळं चांदीच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. चांदीची वाटी तुमच्याकडे नसेल तर दसऱ्या दिवशी अवश्य तुम्ही या शुभ मुहूर्तावर एक चांदीची वाटी करा आणि हे साहित्य त्यामध्ये तुमच्या तिजोरीमध्येच ती वाटी ठेवायची आहे. आता चांदीची वाटी घेणं शक्य नाही आहे ताई, तर काय करा, मी एखादी छोटीशी स्टीलची वाटी घ्या आणि त्या वाटीमध्ये सुपारी आणि लवंगा तुम्हाला ठेवायच्यात आणि तिजोरीच्या ठिकाणीच तुम्हाला ती वाटी तिथे ठेवायची आहे. आता पानांचं काय करायचं, तर ती जी दोन पानं आहेत ज्यावरती आपण एका पानावर रीम लिहिलेलं आहे ती पानं वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायची आहे. इकडे तिकडे कुठेही फेकायची नाही आहेत, कारण तो बीजमंत्र असतो देवीचा, त्यामुळे ही पानं आपल्याला कुठेही फेकायची नाहीत. आणि जर तुम्ही दसऱ्या दिवशीच हा व्हिडिओ बघितला आहे आणि दसऱ्या दिवशीच तुम्हाला हा उपाय समजा करायचा आहे तर काय करा, तिथे देव्हाऱ्यावर तुमच्या अर्धा एक तास ते पानं जे आहेत ते ठेवा आणि काही वेळ तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. त्यानंतर सगळं साहित्य चांदीच्या किंवा स्टीलच्या वाटीत ठेवा आणि पानं जी आहेत ती वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहेत. या उपायामुळे जी सुपारी आपण पूजलेली असते तर त्या सुपारीच्या रूपाने आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्याचबरोबर आपण जो ह्रीम मंत्र लिहिलेला आहे, बीजमंत्र आहे, तो अत्यंत प्रभावी आहे आणि यामुळे काय होतं, इतका प्रभाव वाढतो आपल्या घरामध्ये कुलदेवीचा. त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी आपल्या कुलदेवीची कृपादृष्टी राहते आणि आपलं जी इच्छित मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. येणारं वर्ष आपल्याला सुखासमाधानाचं जातं. लवंग जे आहे ती देवीला अत्यंत प्रिय असते, त्यामुळे जेव्हा आपण लवंग अर्पण करतो आणि त्याचबरोबर जो नवार्णव मंत्र उच्चारण करत असतो त्यामुळे जी आपली कुलदेवी आहे ती आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होण्यास मदत होतात, आपल्या कामातील अडथळे दूर होतात आणि आपल्यावरती नेहमी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा राहतो. हा जो उपाय आहे स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. तर सर्वांनी हा उपाय या नवरात्रीमध्ये कुठल्याही माळेला करा, काहीही हरकत नाही. दसऱ्या दिवशी केला तरीही चालेल आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.